नमस्कार मंडळी, मी मोनिका. आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. तर ह्या गोणीत तुम्हाला कैऱ्या दिसत असतील. ह्या कैऱ्या आहेत माझ्या माहेरच्या शेतातील. वडिलांच्या शेतात 5 ते 7 आंब्याची झाडं आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारची हे आंबे आहेत, म्हणजेच कैऱ्यांची झाडं आहेत आणि आंबट गोड चवीची सुद्धा जे आहेत ते कैऱ्यांची झाडं आहेत, म्हणजे पिकून ते आंबट गोड अशा चवीचे गावरान आंबे होतात. आणि आता हा जो सगळ्यात शेवटी राहिलेला आंबा होता, म्हणजे आणखी एक राहिलेला आहे, 2 आंबे त्यांनी उतरवण्याचे राहू दिलेले आहेत. त्यातील एक आंबा जो आहे त्याच्यावरच्या बाकीच्या कैऱ्या ह्या स्वतः माझ्या मालकांनी म्हणजेच माझ्या मिस्टरांनी स्वतःच्या हाताने उतरवून आणल्यात, कारण वडील जे होते ते आज बाहेरगावी गेलेले होते आणि मग कैऱ्या ज्या आहेत त्या उतरवायच्या मला नेण्यासाठी होत्यात. आणि म्हणून मग मालक म्हणालेत की चला मी आज कैऱ्या काढण्यासाठी जातो आणि त्यांनी स्वतःच्या हाताने, आणि सोबतीला माझा भाऊसुद्धा होता. झाडावरून कैरी काढणं हे सुद्धा मोठं कष्टाचं काम असतं आणि व्यवस्थित त्या कैऱ्या उतरवल्या गेल्या पाहिजेत, नाहीतर जर कैरी ही चुकून खाली पडली तर ती ज्यावेळेस आपण तिचं लोणचं करू किंवा ती पिकवायला घालू तर मग ती त्या बाजूने लागते किंवा खराब होते, ती जास्त दिवस टिकत नाही. त्या कैरीचं लोणचंसुद्धा जास्त दिवस टिकत नाही, म्हणून कैरी झाडावरून काढताना खूप काळजीपूर्वक काढावी लागते. आणि तुम्हाला हे जे साधन दिसत असेल मालकांच्या हातात, तर त्याला काय म्हणतात लक्षात येत नाही, पण त्याच्या पुढच्या बाजूला करवतीचं पातं असतं आणि मग ते कापलं गेलं की त्याच्यातून ती जी झोळी बनवलेली असते, अशी जाळी बनवलेली असते, तर तिच्यात कैरी ही पडते आणि मग 5-6 कैऱ्या जमा झाल्यात की ती काठी जी आहे ती खालपर्यंत न्यायची आणि त्या सगळ्या कैऱ्या खाली त्याच्यातून ओतून घ्यायच्या. तर अशा प्रकारे कैऱ्या ज्या आहेत त्या उतरवाव्या लागतात. आणि आज तर स्वतः मालकांनीच आम्हाला घेऊन जायच्यात म्हणून कैऱ्या उतरवल्यात. वडील हे बाहेरगावी गेलेले होते. तर शिवमसुद्धा बघा त्याच्या पप्पांची गंमत बघतोय की कशा पद्धतीनं आपले पप्पा जे आहेत ते कैऱ्या काढत आहेत. आणि त्याला थोडी भीतीसुद्धा वाटत होती, कारण झाडं जी आहेत आंब्याची तर त्याच्या फांद्या ह्या तेवढ्या जाड नाहीत, म्हणून मग त्याला असं वाटत होतं की पप्पा पडतील की काय किंवा त्यांना जमतंय की नाही. आणि त्यासोबतच तो कैऱ्यासुद्धा जमा करत होता.
माझ्या माहेरी आम्ही सर्वांनी आंब्याचा खूप असा आस्वाद घेतला, भरपूर आंबे खाल्लेत आणि जाताना आता कैऱ्यासुद्धा सोबत न्यायच्या होत्यात, आंबेच नेले असतेत. एक वेळा वडील माझे आंबे घेऊनसुद्धा आले होते 5-6 किलो, त्यावेळेस नुकतेच आंबे हे पिकायला लागले होते आणि आता शेवटचे फक्त 2 आंबे जे आहेत ते त्यांचे उतरवण्याचे बाकी आहेत आणि त्याच्यातले एका आंब्यावरच्या थोड्याशा कैऱ्या आम्हीसुद्धा घेऊन जातोय. तर ह्या कैऱ्या आता मी पिकवायला घालेल आणि त्यासोबत तुम्हाला ही बैलगाडी दिसत असेल तर ह्या बैलगाडीमध्ये सगळ्या गोण्या ठेवल्या जात आहेत. तर तो माझ्या माहेरून मला मिळालेला वानोळा आहे. त्याच्यात गहू, बाजरी, डाळी आहेत, कैऱ्या आहेत, कांदे आहेत. तर हे सगळं त्यांच्या घरातील शेतीचंच आहे. वडील माझे शेतकरी आहेत आणि मला दरवर्षी माझ्या वडिलांकडून अशा प्रकारचा वानोळा हा मिळतच असतो, थोड्याफार कमी जास्त प्रमाणात असतो. ह्या वर्षी गहूसुद्धा मी नेलेत. दरवर्षी काही मी गहू नेत नाही, पण ह्या वर्षी आई म्हणाली की गहूसुद्धा ने, गाळी तू आणलेली आहेस तर मग गाळीत सगळं येतं आहे, त्याच्यामुळे मग गहूसुद्धा ह्या वर्षी घेतलेत.
पहिले एवढं वजन ते
नाहीतर डाळी, कांदे हे सगळं दरवर्षी ती मला देतच असते.
अरे हा, ते धरा तुम्ही, ते गाडं लागले असतं ते देतील ना.
हा, इकडे उभा आहे तो लांब.
ठेवून जा तुम्ही. बस तेवढंच राहू दे.
इथलं काय दिलं बांधेल मोनी तुमची?
म्हणे नाही बांधलेले ते.
हा ना, तूच बांधेल होतं माय. तेरून बांधेल शेती.
जरा बांध. त्या बैल
दे काही किती कोय फेकते.
पुढे पहिले लिहिल्या त्यासले.
त्यासले लिहिल्या पहिले पुढे. हा हा, नेमन. चावी, चावी घे. कुठे ठेवली चावी?
चावी कुठे ठेवली?
त्यांच्याजवळ आहे का गं चावी?
नाही.
ते बैल थांबणार नाही, दुसऱ्या.
बैल आहेत ना ते. ते पप्पांजवळ आहे का बघ, विचारते का त्यांना.
कोणी लॉक केली ती गाडी शेवटी लॉक करून कोण आलं होतं?
शिवम.
मग.
का बरं देत राहता तुम्ही त्या मुलांजवळ?
चल पिऊ.
व्हिडिओ काढते. हा, काढते मग.
हा.
व्हिडिओ काढते. काढू.
शिवम. सुटून गेली ती.
काढून हा. दोन चार कैऱ्या काढून इकडे टाकून द्या.
नको आता नको काढायला. काही खाल्ले जाते. रुमालमध्ये बांधून गेला. ते कपडा घेतो, गाडी कसं कपडा.
बसते शिवम गाडी.
बस शिवम जा.
परत जायचं आता.
तुम्ही पण बस शिवम. थांबा नाना बाबा.
पुढे जा ना.
पुढे सरक धरून बस.
ह्या वर्षी मी फक्त कुरडयाच माझ्या माहेरून आणल्यात. तर मागच्या वर्षीच्या पण थोड्याशा कुरडया माझ्या शिल्लक होत्यात, त्यामुळे मग थोड्याशा कुरडया मी आणल्यात आणि मागच्या वर्षीच्या बाकी आहेत. तर अशा दोघी मिळून ज्या आहेत त्या पूर्ण वर्ष ह्या कुरडयांवर माझं होऊन जाईल. तर दोघी ज्या आहेत तो डबा छोटा होता म्हणून मग एकाच डब्यात खाली ज्या आहेत त्या नवीन कुरडया मी भरून देत आहे आणि वरती ज्या आहेत त्या मागच्या वर्षीच्या ठेवेल, म्हणजे मग त्या लवकर वापरल्या जातील. बाकीच्या सगळ्या गोष्टीसुद्धा ठेवून घेतल्यात. आता ह्या गोणीत जी आहे ती तुरीची डाळ आहे. तर आई म्हणाली की तुरीची डाळ ठेवताना ती गोणीसहित मोठ्या कोठीत ठेव, म्हणजे मग डाळीला कीड लागत नाही. म्हणून मग ही जी प्लास्टिकची मोठी अशी टब आहे माझ्याकडे, तिच्यात गोणी ही डाळीची ठेवून घेतली. तर बघूयात की कीड लागते की नाही. ती म्हणते की मी अशा प्रकारे सगळ्या डाळी ज्या आहेत त्या गोणीसहित कोठीमध्ये ठेवते, म्हणजे मग त्यांना जो आहे तो कीड लागत नाही किंवा मग त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं जे आहे ते मॉइश्चर जेचं प्रमाण आहे ते येत नाही. हरभऱ्याची डाळ ही कमी प्रमाणात होती म्हणून मग तिला डब्यात भरून ठेवली. आणि कमी प्रमाणात डाळी असल्या की पटकन त्यांना उन्हात टाकता येतात किंवा चाळून घेता येतात. आणि जेव्हा आपल्याला उन्हात टाकायला जागा असते म्हणजे छत असतं, तर तेव्हा आपल्याला जरी कीड लागलं तरी मग पटकन अशा डाळी ज्या आहेत त्या उन्हात टाकता येतात. आता 15 वर्ष झालीत, त्यातील मोजके 3-4 वर्षे सोडली तर छत हा प्रकार मला खूप कमी हा मी अनुभवला. म्हणजे फक्त 3-4 वर्षच असतील की ज्यावेळेस मला जी गच्ची असते किंवा धाबं म्हणतात, छत म्हणतात, तर ते जे आहे ते वापर करायला मिळाला असेल. जे भाड्याच्या रूममध्ये राहतात किंवा रेंटेड अपार्टमेंटमध्ये राहतात त्यांना हे कळू शकेल की मला काय म्हणायचं आहे.
तर लाल चटणीसुद्धा आईने दिलेली होती, तीसुद्धा पिशवीमधून ह्या डब्यामध्ये भरून घेत आहे. तशी माझ्याकडे चटणी ही तिने मागच्या वर्षी दिलेली शिल्लक होती आणि ह्या वर्षीसुद्धा तिने दिली. तर नवीन तिखट तिने ह्या वर्षी अजून दळलेलं नाही, तिची मागच्या वर्षीचीच चटणी होती. आणि ती म्हणाली की ही तू ने, आणि म्हटलं आम्हाला काही जास्त तशा तर्रेदार भाज्या बनवत नाही. आणि मग तेलाचा वापर आपण ह्या चटणीत थोडा जास्तीचा केला तर मागच्या वर्षीची चटणीसुद्धा खूप छानच तिची तरंग तिला येत असतो. आणि घरची ही मिरची असते, गावरान मिरची जी ते घरी पिकवतात, तर तिचा स्वाद खूप छान येत असतो. आणि तिखटसुद्धा माझं हे डब्यात मी भरून घेत आहे. वरती बरणी एक वापरण्यासाठी भरून घेतली, म्हणजे मग वारंवार ह्या डब्याला आपला जो आहे तो ओला हात वगैरे लागत नाही. वरती वापरायला एक दोन बरणी अशी भरून ठेवली की मग पुन्हा पुन्हा ह्या मोठ्या डब्याला हात लावावा लागत नाही. जेव्हा आपल्याला वाटलं त्यावेळेस आपण एका छोट्या बरणीत पुन्हा या डब्यातून चटणी काढून वापरायला ठेवावी. आणि आता ज्या कैऱ्या होत्या त्यासुद्धा पिकवण्यासाठी घालायच्या होत्यात, म्हणून मग मालक सकाळीच जाऊन शेतातून गवत घेऊन आलेत आणि गवतात ह्या पिकवायला घालायच्या होत्यात. तशी साईज ह्या कैऱ्यांची छोटीच आहे, पण चवीला अतिशय उत्तम लागतात आणि गोड म्हणाल तर खूपच गोड लागतं. आणि एका आंब्याने आपलं पोट भरत नाही, म्हणजे पोट जरी भरलं तरी मन भरत नाही. एक आंबा खाल्ला की लगेच असं वाटतं की दुसरासुद्धा आपण लगेच खावा.